बोरगाव, कोले बोरगावची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. आज मंगळवारचा 16 सप्टेंबर 2025, लोहा म्हैस बाजारमध्ये आलो आहे मित्रांनो घेऊन आपल्याला. बघून घ्या, मेंढा जातीमध्ये म्हैस आहे. किती वेळ नाही ताजी? दुसऱ्यानं म्हैस असलेली आहे. किती दूध काय पिळे? 4 लिटर काढले म्हणाले तर तीन थानाचं ना? तीन थानाचं 4 लिटरचं काढे. काय किंमत ठेवली तिची? 1,05,000 रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिले त्याचे? 8 दिवस राहिलेत म्हणाले खाली व्हायचे. बघून घ्या मित्रांनो, मेंढा जातीमध्ये म्हैस आहे. मेंढा का म्हणाले? आता हे नवीन कोणी जात पाडी म्हणली, मेंढरासारखी शिंगात म्हणून मेंढा जात म्हणाल्या. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. 8 दिवस राहिले शिल्लक, 4 लिटर दूध पिळायची गॅरंटी द्याले. 1,05,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून कासाची ऑर्डरची क्वालिटी बघून घ्या.
काय चला पैलवान.
मोबाईल नंबर सांगा दादी.
932521.
932521.
7092.
7092. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी होतील किमतीला, जमून देणार. किती वेताला आहे? दुसऱ्या वेताला, तिसऱ्या, दुसऱ्या वेताला असलेली म्हैस आहे, जमून देऊ म्हणून म्हणाले चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला. बघून घ्या मित्रांनो. म्हैस हा बघून घ्या मित्रांनो, ज्या म्हशीसाठी लोहा म्हैस बाजार प्रसिद्ध आहे ते गावरान म्हैस या धावरी बाजार धावरीची आहे लोहा म्हैस बाजारमध्ये. बघून घ्या. काय किंमत ठेवली मामा? 65,000. किती वेताला आहे? पहिल्या वेताला. पलीकडे हा ना म्हैस. किती दिवस राहिलेत? 8 दिवस राहिलेत म्हणालेत. पहिल्या वेताला म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. मामा, तिची तब्येतीच्या मानाने किंमत जास्त वाटाली जरा. कपाळाला चेंद्री आहे, शेपूट गोंडा पांढरा आहे, कमी रमी करून देऊत म्हणालेत. हा, दुधाची शीर वगैरे तिला चांगली आहे मित्रांनो, बघून घ्या. घरगुती म्हैस आहे म्हणाले. बघून घ्या, दुधाची शीर वगैरे चांगली आहे, क्वालिटी बघून घ्या सडा कसाची. खायला पक्के आहे, खली फिली खाते की? मोबाईल नंबर सांगा.
9145474843.
9145474843. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील.
100% कमी.
काय सांगता येईल किंमत? बर बर, कमी रमी करून देणार. चाल मित्रांनो, लोहा म्हैस बाजारमध्ये पहिल्या वेताची असलेली वगार आहे. किती दिवस राहिलेत मामा हिचे का?
तिचे राहिले बघा 8 दिवस.
8 दिवस राहिलेत. काय किंमत सांगायला?
तिचे 80.
80,000 रुपये सांगायले. चांगल्या क्वालिटीची वगार आहे मित्रांनो. गरीब आहे की मामा?
काय एकदम गरीब.
मोरकीला असलेली वगार आहे, बघून घ्या. 8 दिवस राहिलेत म्हणाले, 80,000 रुपये सांगायलेत. गावरानमध्ये येते, कोणते होते?
हा.
कोणती जात?
गुजर, गुजर मध्ये.
गुजरमध्ये येते. गावरान आणि मुराचे क्रॉस असले की गुजर म्हणतात मित्रांनो, बघून घ्या.
बघून घ्या क्वालिटी वगैरेची. पहिल्या वेताला असलेली वगार आहे, सडाला फिडाला लहान आहे जराशी. ऑर्डरची क्वालिटी वगैरे बघा. मामा, मोबाईल नंबर सांगा.
90 49 72 65 34.
90 49 72 65 34. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर काय किंमत होईल हिची?
हिची 75ला द्यायची आहे.
75ला फायनल देऊन टाकायची. फायनल किंमत सांगितली.
फायनल द्यायची.
दाताला कशी आहे?
दाताला दोन आहे.
दोन दात असलेली वगार आहे मित्रांनो, बघून घ्या. हा, 75 म्हणाल्या, पण गिरायक आल्यावर अजून कमी रमी होतील की?
होईल.
हा, चालते, ठीक आहे, ठीक आहे.
काही होईल.
कुठल्या आहात म्हशी?
आणि लोहा.
लोह्याच्या म्हशी आहेत प्रॉपर, बघून घ्या मित्रांनो. ही दाताला कशी आहे?
दाताला दोन दात.
दोन दात असलेली वगार आहे मित्रांनो. मामा, काय किंमत सांगितली याची?
तिचे 55,000 मामा.
55,000 सांगायला. मामा, लहान आहे की जरा किंमत जास्त व्हायली.
पहिलं रो आहे, चांगली गॅरंटीची म्हैस आहे ना काय भांड्याची एवढा.
पहिल्यावरला काय गॅरंटी आहे?
तिची गॅरंटी, भांड्याची गॅरंटी, थाना फोडायची गॅरंटी, थान मुक्याची गॅरंटी, दोरी ना खाणारी, चप्पल ना खाणारी.
हा, माया अंगाची सडा कासाची व चराट बिराट खाऊ नये, कपडा खाऊ नये ह्याची गॅरंटी म्हणाले तर.
हा, गॅरंटी नाही देता मामा आपण जनावर प्रॉपर लोह्यातलीच आहेत.
बरं, दुधाची तर गॅरंटी राहणार का मामा? बरं, कमी रमी होईल की किमतीला?
होईल की, होईल की, गिरायकी आल्या कमी होईल की.
दाताला दोन दात आहे.
दाताला दोन दात.
बरं बरं, 55 सांगायला ते व्यापारी दावणीची म्हैस होय मित्रांनो. मामा, नाव काय तुमचं?
विलास पाटील चुडावकर लोहा.
ते पलीकडे तुमचीच होय?
ही आपलीच आहे.
पलीकडेची काय सांगायला?
हिचे भाव आहे. योगा ही घरचीच वगैरे आहे. ती नाही आपली, ती नाही आपली.
आता पलीकडे होती की
हा, ती म्हैस आहे, म्हैस आहे.
हा, पलीकडे होती आपली.
नाही, ते घेतले घेतले.
ते नंबर चुकीचा घेतला वाटायला हो तुम्ही.
नाही नाही.
हा.
मामा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7058008977.
70580089.
77.
हिची काय किंमत सांगितली?
ती 51.
हिचे 51 सांगायला. कशी द्यायची?
आल्यावर कमी कमी होईल.
ही दाताला कशी आहे?
ही दोनच आहे. पहिला रो आहे, दोन्ही पहिला रोच आहे.
ही दोन दात आहे. 51,000 रुपये सांगायला, बघून घ्या. दोन्ही पहिला रोज.
4-4 दिवस
किमती जरा जास्त वाटायला मामा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की कमी करून देणार?
कमी कमी करून देऊ. वापस नाही, आपल्या नावावर आलो वापस नाही.
बर बर, चालते चालते, ठीक आहे. म्हैस
65.
65,000 रुपये सांगायला द्या. किती वेळा नाही?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या नाही नसल रे, पहिल्यांदा दिसायला वय.
नाही, पहिल्या नाही, पहिल्या नाही, पहिल्या नाही.
हा, पहिल्या नाही की पहिल्या नाही.
हा, पहिला.
65,000 रुपये सांगायले मित्रांनो, बघून घ्या.
कमी जास्त करून देऊ का?
65 लई व्हायलेत.
कमी जास्त करून देऊ का?
व्यापारी दावणीला भाव जास्त राहतात मित्रांनो. 65,000 सांगायलेत, कमी रमी करून देऊत म्हणाले आणि कमी रमी करून देतात. हा, 50,000ला द्यायची म्हणाले. शेपूट गोंडा पांढरा आहे, बघून घ्या. पहिला रुला बघून घ्या.
आज जाऊ दे, ते फोटो काढायला म्हैशी कुठे होता सांगितली दोन तीन म्हैशी ते होता का?
हा, तिथं आहे की ते होय, ते होय.
सगळ्यात बाकी फोटो काढायला बंद कर.
ही
हिचे 75.
75 सांगायला की पहिला रो आहे.
दाताला चार दात. पहिला रो आहे.
बर, वडापुडी. 75,000 सांगायले, दाताला चार दात आहे म्हणाले, बघून घ्या मित्रांनो. हा, पुढून वड.
हा, 75 सांगायची, द्यायची कशी होय? कपाळ चंद्री आहे.
65ला द्यायची.
65ला द्यायची, त्याच्या कमी नाही. वड पलीकड. ही आपलीच होय काय?
नाही, ती आपली.
किती दिवस राहिले तिचे?
8 दिवस राहिले तर.
तिचे 8 दिवस. हिचे?
हिचे बी 8च दिवस राहिले तर बघा खाली सांगावं.
आठ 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 दिवस राहिलेल्या म्हशी आहेत दोन्ही बी, मग बघून घ्या. बर.
चंद्रे दाताला चार दात आहे.
हा भैया, मोबाईल नंबर सांग. संपल्या का म्हशी? पलीकडे होय तुमची? बर बर, चला पलीकडे म्हशी यायचीच होय म्हणाले. दावणीला आले आपण.
काळ्या झरपाटीचं वगार आहे.
कोणाच्या नावानं दावण आहे? पांडुरंग केदार याच्या नावानं दावण आहे. बघून घ्या मित्रांनो. हिचं काय सांगायला? 91,000 रुपये सांगायले. कोणती जात होय हे? गावरानमध्ये आहे. कासाला बघार आहे. कधी जणली? 8 दिवस झाले. तीन थानाला किती? तीन थानाला 3.5 लिटर दूध आहे म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, 91,000 रुपये किंमत सांगायला. किंमत जास्त होते काय की भैया? जरा कमी रमी करून देऊच म्हणाले. दूध धरलेलं आहे हिचं. बघून घ्या सडा कासाचे पोझिशन, सडा कासाची बघून घ्या मित्रांनो. कोण आहे? अ दावण मालक, मोबाईल नंबर सांगा.
90 49.
महागच थांबा.
90 49 40
90 49 40 47 51.
51.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, देऊ देऊ.
बरं बरं, सगळ्या म्हशीमध्ये किमतीत कमी रमी होतील.
हो हो हो, गॅरंटी.
हा दादा इकडे कोणाच नावान दावण आहे? संतोष भोयटे नावाची दावण आहे मित्रांनो. बघून घ्या, आज इथं बाजारमध्ये त्यांच्या दावणीला चार म्हशी आता. दादा, हिचे काय रेट सांगितले अलीकडे गवळावर शिंगार?
तिचे 80,000.
80,000 रुपये सांगितले. हिच्या कासाला वगार आहे, रेडी आहे मित्रांनो. बघून घ्या. काय काय दुधाची काय गॅरंटी?
चार चारची.
4-4 लिटरची गॅरंटी द्यायला. दोन्ही डोळे गारशात मित्रांनो, बघून घ्या. सडा कासावर तिच्या कोड आहे. हिची काय किंमत सांगितली?
तिची एक पाच.
1,05,000 सांगायला. हिला दूध किती आहे?
तिला सहा सहा लिटर दूध.
6-6 लिटर आता चालू आहे कच्चं.
चालेल.
हे काय कासाला वगार आहे.
वगैरे.
कासाला 6 लिटर दूध आहे. हे किती म्हणलं? एक पाच, 1,05,000 रुपये मापक किंमत सांगायला.
एक पाच.
दुधाच्या हिशोबानं 6 लिटर टाइमला.
काय म्हणा.
बरं, हिचं काय सांगायला मामा?
एक वीस.
हिचे 1,20,000 रुपये सांगायले. तर हे दोन्ही बी गावरानमध्येच मोडतात ना?
हां.
हिचे 1.20 सांगायले. तर ही कधी जनली?
ती जणाची अजून गाभणी आहे.
जनायच्या. किती दिवस राहिले तिचे?
ते 8 दिवस राहिले.
हा, 8 दिवस राहिलेत म्हणाले.
8 दिवस, 8 दिवस.
बघून घ्या. असं हाना की पलीकडे जरासं.
शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो, कपाळाला थोडंफार चंद्रेचे केस आहेत इथे, बघून घ्या. ऑर्डरची क्वालिटी वगैरे हिची. पलीकडेच येलेली आहे.
इलेली.
कधी येली?
गुरुवारी इली.
गुरुवारी येली. तिला दूध किती आहे कच्चं?
3-3.
3-3 लिटर आहे. दादा, काय किंमत सांगितली तिची? 81,000 रुपये सांगाले. तर बघून घ्या मित्रांनो, का दुधाला कच्चे आहे, कासाला रेड आहे हिच्या.
काय बोलण्याचे काय चालेल?
काय नाही, बस घ्यायला म्हशी. बघून घ्या यांच्या दावणीचं, भोटीच्या दावणीच्या पाठीमागून म्हशी मित्रांनो. या म्हशीचा शेपूट गोंडा पांढरा आहे, हिचा पण शेपूट गोंडा पांढरा आहे, हिचा आहे. जे बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी. हिची काय किंमत सांगितली? 1,05,000 सांगितली. या म्हशीची ऑर्डर क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. 6-6 लिटर टाईमला दूध आहे. दादा, अलीकडे या. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8483.
8483.
89.
89.
2175.
2175. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर किमतीत कमी रमी होतील की? तुमची सालाचे 12 महिने दावण लोह्यात राहते. दुसरं कोणा कोणा बाजारला जाता?
नांदेड, गंगाखेड.
नांदेड, गंगाखेडला दावण राहते. एरवी सालाचे 12 महिने कुठून घ्यायच्या म्हशी? लोह्यातून, प्रॉपर लोह्याच्या तुम्ही. हां, नाव सांगा एक बार तुमचं.
संतोष गोविंदराव भोईटे.
संतोष भोईटे यांची दावण आहे मित्रांनो. सांगितलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करून आपण सालाचे 12 महिने यांच्याकडून वेलेल्या म्हशी असतात की लागण वेलेल्या गाभण्या दोन्ही प्रकारच्या म्हशी आपण यांच्याकडून खरेदी करू शकता मित्रांनो, बघून घ्या.